नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या Aspirants Spk YouTube चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बरेच दिवस झाले मी व्हिडिओ बनवला नाही, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची माफी मागतो. पण तरीही मला या निवडणुकीच्या कामामुळं, इलेक्शन ड्युटीमुळं किंवा अदर काही गोष्टीमुळं, ट्रेनिंगमुळं सध्या व्हिडिओ बनवता आला नाही, पण मी आज बनवतो आहे. त्याला कारण आहे तसं ठरलं आहे. खूप भारी वाटतं जेव्हा आपल्यापैकी काही मित्र, काही विद्यार्थी, काही आपल्यासोबत असणारे अभ्यासू मित्र जेव्हा म्हणतात की दादा तू व्हिडिओ का बनवत नाहीस, तू चॅनलला व्हिडिओ का टाकत नाहीस, तू आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करत होतास ते का थांबवलं, अपडेट का देत नाहीस. <laughs> एक जे काही माझे थोडे थोडके जे काही विद्यार्थी सबस्क्रायबर आहेत, खरंच असे जेव्हा म्हणतात तेव्हा मनाला एक उभारी मिळते की यार आपण बोलतोय कोणाच्या तरी फायद्याचं ठरते. मग अशा विद्यार्थ्यांना आपण खरंच काहीतरी चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करणं थांबवलं नाही पाहिजे. आजचा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे मित्रांनो, की ज्या विद्यार्थ्यांना असं वाटतंय की यार मला अभ्यास करू वाटत नाही आहे, अभ्यास चालू आहे पण अचानक माझ्या अभ्यासामध्ये डाऊनफॉल आलेला आहे, पुस्तकच हातात घेऊ वाटत नाही, परीक्षा तर तोंडावर आहे, मग करावं काय? मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असे डाऊनफॉल येत असतात, कोणीच सुटलं नाही याच्यापासून. जेव्हा आपल्याला अभ्यास करता करता फ्लोमध्ये असता असता अचानक काही वाटतं की मन लागत नाही यार, किती वेळ करू अजून, 1 वर्ष गेलं, 2 वर्ष गेले, 3 वर्ष गेले, याच प्रोसेसमध्ये. MPSC आणि स्पर्धा परीक्षेमध्ये सगळ्यात मोठी कोणती गोष्ट असेल ना मित्रांनो, तुम्हाला यश तर मिळेल, पण यशाच्या आधी तुम्हाला तुमच्या संयमाला जिंकावं लागेल. तुम्हाला स्वतःवर संयम ठेवावा लागेल. अभ्यास करू वाटत नाही, का नाही करावं वाटत? आता मी 2 ते 4 गोष्टी सांगतो मोजक्या, 100% तुम्ही त्या 4 गोष्टीपैकी एकामध्ये तरी बसणार म्हणजे बसणार, लिहून देतो. पहिली गोष्ट, तुम्ही अभ्यास करताय बरोबर, पण आता रात्र झाली, रूमवर गेलात किंवा मग रिडिंगमध्येच असाल, 9 9:30 वाजले, तुम्ही एखादी 10-11 वाजेपर्यंत तुमची रिडिंग चालू असते. समजा तुम्ही 10ला रूमवर गेलात तर मग तुमचं चालू होतं, आता झाला खूप अभ्यास, थोडा मोबाईल पाहू. मोबाईलमध्ये गेलात तर रील्समध्ये स्क्रोल करत चालला आहे, 10 वाजले, 10:30 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, कधी कधी 12:30 पण होत असतील. मग लक्षात येतं की यार आपल्याला तर ठरवलं होतं 12च्या आधी झोपायचं आहे, मग जिथं 12 व्हायचे तिथं 12:30 1 वाजून जातो आणि सकाळी उठायचं शेड्यूल बिघडून जातं. हे शेड्यूल बिघडलं ना, जर लवकर झोपला तर लवकर उठेल, पण उशिरा झोपला ना उशिराच उठणार. आणि ज्यावेळेस उशिरा माणूस उठायला सुरुवात करतो त्याच्या अंगामध्ये हळूहळू आळस हा बिनायला लागतो, मग अभ्यासाचा कंटाळा येणार, मग जे ठरवलं आहे ते शेड्यूल अर्ध्यावर येणार. जिथं 10 चॅप्टर किंवा 10 पेजेस करायचे ते एका चॅप्टरचे, तिथं 5च पेजेस होणार. आणि हळूहळू मग मनामध्ये निगेटिव्हिटी येणार, यार मी एवढं ठरवलं होतं एवढंच करतो आहे. मग स्वतःमध्ये निगेटिव्हिटी जर आली तर मग आणखी अभ्यास कमी होत जाणार. हे पहिलं कारण, स्वतःवर कंट्रोल नसणं. दुसरी गोष्ट, आता सध्या तुम्हाला माहिती आहे इलेक्शनचं वारं चालू आहे. तुमच्या लोकल मतदारसंघामध्ये तुमचा असेल एखादा भाऊ, दादा, मित्रगटामध्ये कोणीतरी फेवरेट किंवा तुमच्या फॅमिली सर्कलमध्ये कोणीतरी तुम्ही ज्याला फेवर करता असा कॅन्डिडेट, मग त्याचे व्हिडिओ येणार किंवा एखादी पार्टी असेल जिला तुम्ही बिलॉंग करता किंवा जी तुमच्या आवडची पार्टी, एखादा व्हिडिओ आला, व्हायरल झाला, आज यांची सभा, उद्या त्याची सभा, याच्यामध्ये होतं आहे काय, त्यांच्या सभा तुम्ही अटेंड करताय पण तुमचं टार्गेट मिस होत जाते हळूहळू हळू. हे चालूच राहणार आहे. ही आज सभा झाली, उद्या झाली, उद्या इलेक्शन झालं, परवा 23 तारखेपर्यंत मग त्याचे वेगवेगळे आकडे, सर्वे, मग तुम्ही सॅटिस्फाय असाल की आमचा आमदार येतो आहे, आमचा कॅन्डिडेट येतो आहे, आमच्या पार्टीची जास्ती जागा येतील. पण आपल्या शेड्यूलचं काय, आपल्या अभ्यासाचं काय, याचाही विचार केला पाहिजे. कारण परीक्षा मला वाटते जवळ फक्त 50 दिवसावर येऊन ठेपलेली आहे. कंबाईनचा जर विद्यार्थी अभ्यास करत असेल तर 5 जानेवारीला परीक्षा आहे आणि राज्यसेवेचा विद्यार्थी अभ्यास करत असेल तर 1 डिसेंबरला परीक्षा आहे. खूप कमी वेळ आहे मित्रांनो, कळतसुद्धा नाही वेळ किती लवकर गेला आहे. म्हणून या गोष्टी टाळायला शिका. ही दुसरी गोष्ट, लोकसभेच्या जे काही आता प्रचार गिचार चालू आहे त्याच्यात सामील नाही व्हायचं. ते तुम्हाला ठरवायचं आहे, अभ्यास करायचा नसेल तर सामील व्हा आणि टाईमपास करा, कोणीच तुम्हाला काहीच म्हणणार नाही. पण ज्यावेळेस वेळ येईल, परीक्षा येईल, त्यावेळेस तुमच्या डोक्यामध्ये कळणार पण नाही, यार मी वेळ घातला कुठं, मार्कच आले नाही मला. तिथं तुम्ही निगेटिव्ह आहात. स्वतःच्या ध्येयापासून स्वतःलाच तुम्ही लांब नेताय. हे स्वतःला आधी ॲडमिट करायला शिका. वेळ वाया चालला आहे तो वाचवायला शिका. तुम्ही अभ्यास आपोआप होईल तुमचा. तिसरी गोष्ट, आता तिसऱ्या गोष्टीमध्ये येतात बऱ्याच गोष्टी. कोणाला क्रिकेट खेळायला आवडतं, कोणाला IPL पाहायला आवडतं, कोणाला आता काल परवा साऊथ आफ्रिकेची वर्सेस आपली सिरीज संपली, 4 मॅचेसची सिरीज होती. मला पण क्रिकेट आवडतं, मी पण मॅच पाहतो, ठीक आहे, पण आत्ता पाहतो आहे. त्यावेळेस मला मॅच पाहायचा इच्छा असूनसुद्धा मी फक्त हायलाईटवर सॅटिस्फाय व्हायचो. मग असं करू शकता ना तुम्हाला समजा आता कोणाला प्रो कबड्डी लीग आवडते, कोणाला अदर स्पोर्ट्स आवडतात, कोणाला वेगळं काही आवडतं, कोणाला पिक्चर पाहायला, कोणाला वेबसिरीज पाहायला, कोणाला यूट्यूबवरती एखादा रील स्टार असेल त्याच्या भरपूर एक पण रील सोडत नाही तो, कोणाला वेगळे, मग कोणाला कपिल शर्माचा शो आवडतो, कोणाला डान्स इंडिया आवडतो. प्रत्येकाची आवड असते, पण आपण आपल्या आवडीमध्ये आपली प्रायोरिटी कुठे जाते, आपल्या अभ्यासाची, अभ्यास करणं ही आपली प्रायोरिटी आहे, बरोबर. आज IPL, आता उद्या IPLचा ऑप्शन होणार आहे. त्या दिवसभर आपण आपल्या आवडीचे प्लेअर कोण्या टीमकडे जात आहे, मग माझा प्लेअर कुठं जातो आहे, ऑप्शन कोणाला किती कोटीमध्ये त्याला बोली लागते, कोण हायेस्ट म्हणजे पैसे मिळवणारा प्लेअर ठरतो आहे, याच्याकडे आपलं लक्ष राहतं. पण आपलं ठरवलं आहे काय, पॉलिटी, हिस्ट्री, इकॉनॉमी जे काय आपले विषय असतील, करंट अफेअर्स, आपण स्पर्धा परीक्षा करतो, हे सगळं आपल्याला रोजचं करायला पाहिजे, पण ते होत नाही. मग हे होत नसताना दिवस बाय दिवस आपण हे आणतो, इलेक्शन आलं की इलेक्शनचा पोल बघणार, मॅच आली की मॅच पाहणार, वेबसिरीज आली की वेबसिरीज पाहणार. पुष्पा ट्रेलर आज लॉन्च झाला आहे, मग पुष्पाचा ट्रेलर पाहणार, वेगवेगळ्या स्टोरीचे त्याचे रिव्ह्यूज पाहणार, कोणते हाईप, कोणत्या व्हिडिओला किती हाईप मिळते, काय त्याच्यामध्ये कंटेंट क्रिएटर सांगतायत. नको नाही, अभ्यास महत्त्वाचा आहे ना. मग हे टाळायला शिका ना मित्रांनो.
तुमच्या स्वतःच्या लक्षात येते, पण तुम्ही ते करू शकत नाही. याचा अर्थ काय? सिरियसनेस तुमचा कमी पडतो आहे. हे तिसरी गोष्ट. ठीक आहे. आणि चौथी गोष्ट काय? <clears throat> चौथी गोष्ट, आता सुरू झाला आहे लग्नाचा सीझन. बोलायला नको पण बोललं पाहिजे. आता कोण्यातरी मित्राचं लग्न येतं, कोण्यातरी पाहुण्याच्या घरी साखरपुडा येतो, कोण्यातरी नेमकी दिवाळी संपली, तुम्ही दिवाळीला जाऊन आलेले असाल, ऑलरेडी तुमचे 7 ते 8 दिवस वेस्ट गेलेले आहेत, बरोबर? घरी गेल्यानंतर फेस्टिवलमध्ये कोणाचा अभ्यास होत नाही हे खरं आहे. ऑलरेडी तुमचे 7 ते 8 दिवस वेस्ट गेलेले आहेत. मग आता परत सुरू होतं, कोणाच्या तरी पाहुण्याच्या घरी काही कार्यक्रम असतो, कोणाचं तरी लग्न असतं, साखरपुडा असतं, XYZ तुमच्या पाहुण्यामध्ये असतं. आपल्याला वाटतं यार लग्न आयुष्यातून एकदाच होतं, मग आपण जायलाच हवं. पोस्टही आयुष्यातून एकदाच मिळते मित्रांनो, पहिली पोस्ट बरं का, सिलेक्शन. अभ्यास करत राहिल्यावर पोस्टवर पोस्ट निघत जातात, पण आयुष्यामध्ये स्वप्न साकार करायचं तर काही गोष्टीचा त्यागही करावा लागतो. तर तुमची ड्रीम पोस्ट तुमच्या जवळ आहे, तुमची वाट बघते, तुमची परीक्षा जवळ आहे, तुमची वाट पाहते. तुम्ही कुठं टाईमपास करताय याचा विचार करा. मी या 4 गोष्टी सांगितल्यात तुम्हाला, या चारीपैकी एकामध्ये तुम्ही 100% बसणार मित्रांनो. जर तुमचा टाईमपास होत असेल आणि तुम्ही अभ्यास होत नाही म्हणून ओरड करत असाल तर, जर तुम्ही तुमच्या ट्रॅकवर आहात तर वेल अँड गुड, खूप लवकर तुम्हाला तुमचं ध्येय अचीव व्हायला मदत होईल, हे माझा शब्द आहे. तुम्ही शेड्यूल बनवलं नसेल काही हरकत नाही, पण एक मोघम मनामध्ये असतं ना की बाबा पॉलिटीचे माझं एवढं रिव्हिजन झाले, हिस्ट्री एवढं केलं, इकॉनॉमिक्स एवढं केले, सायन्स एवढे केले, जिओग्राफीला मला हे रिव्हिजन करायचं आहे, तर मग डोक्यामध्ये प्लॅन चालू राहू द्या. भडकटण्यापेक्षा कधीही एक मुद्देसूद एक आराखडा डोक्यामध्ये चालत राहणं, त्या प्रोसेसमध्ये एंगेज असणं खूप महत्त्वाचं असतं. आणि इतकं जर तुम्ही करत असताना 100% तुमचा अभ्यास आणि तुम्ही अगदी योग्य ट्रॅकवर आहात. मला बाकी काही सांगायची गरज नाही. म्हणजे विद्यार्थी म्हणत होते की दादा अभ्यास होत नाही, काहीतरी सांग, काहीतरी सांग. मोको कहा ढूंढो बंदे, एवढंच सांगतो मित्रांनो. मोको कहा ढूंढो बंदे मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबे कैलास में, ना तो कोनो क्रियाकर्म में ना ही योग वैराग में, ढूंढे होय तो तुरते मिली हो पल भर की तालाश में. तसंच आहे, तुमचा कॉन्फिडन्स, तुमचं शेड्यूल, तुमचं माइंडसेट, तुमचं फोकस, सगळं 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 तुमच्या जवळ आहे. फक्त गरज आहे स्वतःमध्ये एकदा डोकावून पाहण्याची आणि स्वतःला ठामपणे प्रश्न विचारण्याचे की बाबा मी करतोय काय आणि मला करायला काय पाहिजे. ठीक आहे, लवकरच याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी एखादा चांगला पॉईंट घेऊन मी आपल्यासोबत येईन. व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तुर्तास आपण थांबूया. आशा आहे की तुम्हाला तुमच्या प्रश्नाची उत्तर या व्हिडिओमधून मिळाली असतील. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ठीक आहे, आपला हक्काचा मित्र आहे, कधी पण आपण काही डाऊट आला तर मला मेसेज करू शकता. ठीक आहे, आणि ज्याने व्हिडिओला आवडला असेल लाईक करा, शेअर करा नक्की. ठीक आहे, भेटू लवकरात लवकर.